मंडळी, मराठवाड्यातले काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांच्या पत्नी आणि विधान परिषदेच्या आमदार Pradnya Satav यांच्या भाजप प्रवेशाची जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. Pradnya Satav या उद्या म्हणजेच 18 डिसेंबरला भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगलेली आहे आणि त्यामुळे काँग्रेससाठी हा मोठा राजकीय धक्का मानला जात असून मराठवाड्यातील विशेषतः हिंगोली जिल्ह्यातील राजकारण पुन्हा एकदा तापलंय. सध्या तरी भाजपकडून या प्रवेशासाठी जोरदार हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. पण मंडळी, Pradnya Satav नेमक्या आहेत तरी कोण? त्यांच्या भाजप प्रवेशाने मराठवाड्यातलं राजकारण कसं बदलू शकतं? आणि सगळ्यात महत्त्वाचं, राजीव सातव राहुल गांधींच्या इतक्या जवळ असताना सुद्धा Pradnya Satav यांनी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय का घेतला? Pradnya Satav यांना घेऊन काँग्रेसमध्ये काही अलबेल होतं का? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. Rajiv Satav हिंगोलीच्या राजकारणातलं एकेकाळचं मोठं नाव, माजी खासदार दिवंगत राजीव सातव. राजीव सातव यांचं नाव जरी उच्चारलं तरी विरोधकांच्या माना झुकायच्या. गोड वाणी, सुसंघटित संघटन, कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं नेतृत्व या जोरावरती राजीव सातव यांनी हिंगोलीला काँग्रेसचा अभेद्य किल्ला बनवला. पण कोविडने सातव यांना हिरावून नेलं आणि त्यानंतर पक्षाला उतरती कळा लागली. पण लगेचच स्वर्गीय राजीव सातव यांच्या निधनानंतर काँग्रेसने त्यांच्या कार्याचा आणि पक्षनिष्ठेचा सन्मान म्हणून Pradnya Satav यांना विधान परिषदेवरती संधी दिलेली होती. 2021 साली काँग्रेस नेते शरद रणपिसे यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेवरती Pradnya Satav या बिनविरोध निवडून आलेल्या होत्या आणि त्यानंतर 2024 मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून त्यांची पुन्हा विधान परिषदेवरती निवड झालेली असून 2030 पर्यंत त्यांचा कार्यकाळ आहे. सध्या त्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सुद्धा सांभाळत आहेत. राजीव सातव हे 2014 ते 2019 या 5 वर्षांच्या काळामध्ये हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते. 2014च्या मोदी लाटेत महाराष्ट्रातून काँग्रेसचे केवळ 2 खासदार निवडून आलेले होते आणि त्यामध्ये राजीव सातव यांचा समावेश होता. त्यामुळे ते राष्ट्रीय पातळीवरती चर्चेत आले. राहुल गांधी यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, विधानसभा आमदार, लोकसभा खासदार आणि राज्यसभा सदस्य म्हणून सुद्धा काम केलेलं होतं. तसेच युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय काँग्रेसचे सरचिटणीस, गुजरातचे प्रभारी आणि काँग्रेस कार्य समितीचे सदस्य अशी अनेक महत्वाची पदं सुद्धा त्यांनी भूषवलेली होती. मात्र 2021 मध्ये कोरोनामुळे राजीव सातव यांचं अकाली निधन झालं आणि त्यानंतर हिंगोलीतील काँग्रेसच्या संघटनात्मक ताकदीला उतरती कळा लागल्याचं चित्र दिसू लागलं.
Pradnya Satav यांना राजकारणामध्ये आणल्यानंतर सुद्धा अपेक्षित नेतृत्व, संघटन शक्ती आणि कार्यकर्त्यांशी थेट नाळ जोडण्यात त्यांना फारसं यश मिळालं नसल्याची चर्चा सुरू आहे. पक्षांतर्गत गटबाजी, दुर्लक्ष आणि असंतोषामुळे त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. याशिवाय भाजपच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार Pradnya Satav यांचा उद्या म्हणजेच 18 तारखेला 11 वाजता भाजप प्रदेश कार्यालयामध्ये अधिकृत पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती आहे. यासाठी हिंगोली जिल्ह्यातील काही मोजके कार्यकर्ते याआधीच मुंबईमध्ये दाखल झाल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे आणि म्हणूनच आगामी स्थानिक आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजपचा हा काँग्रेसला दिलेला सगळ्यात मोठा धक्का मानला जातोय. दरम्यान काँग्रेसकडून या बातमीचं खंडन करण्यात आलेलं आहे. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी सांगितलेलं आहे की Pradnya Satav यांना काँग्रेसने आमदारकी दिलेली आहे आणि त्या असा निर्णय घेतील असं अजिबातच वाटत नाहीये आणि म्हणूनच ही बातमी निराधार असल्याचं त्यांनी म्हटलेलं असून पक्ष म्हणून आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत आणि संवाद सुरू ठेवणार असल्याचं सुद्धा त्यांनी आता स्पष्ट केलेलं आहे. आता एवढं सगळं असून सुद्धा जर Pradnya Satav प्रत्यक्षात भाजपमध्ये प्रवेश करत असतील तर हिंगोलीतील काँग्रेसचा एकेकाळचा अभेद्य किल्ला भाजपने फोडल्याचं मानलं जाईल. आधीच माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या पक्ष बदलानंतर मराठवाड्यामध्ये काँग्रेसला बसलेला हा आणखी एक मोठा धक्का ठरू शकतो. मंडळी, सध्याच्या घडीला जर बघायचं झालं तर Rajiv Satav यांच्या नेतृत्वाखाली उभा राहिलेला काँग्रेसचा मजबूत गड त्यांच्या निधनानंतर कमकुवत झाल्याचं चित्र स्पष्टपणे समोर येत आहे. त्यात आता Pradnya Satav यांनी सुद्धा सुरू असलेल्या चर्चांनुसार भाजपमध्ये प्रवेश केला तर काँग्रेसचं हिंगोलीतलं भवितव्य पणाला लागणार यात काय शंका नाहीये. बाकी Pradnya Satav यांच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.